पुन्हा दोन उपमुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री, आणि आता देशाचं पंतप्रधान सुद्धा भर पडली उद्या त्याच्यात. आता मग आता आता एवढ्या सगळ्या शक्तीच्या पुढं या ठिकाणी आपल्याला एकाकी लढत द्यायची आणि म्हणून आज या ठिकाणी सगळ्या मान्यवरांच्या आधी मी माझ्या भाषणाला आपल्या सगळ्याची क्षमा मागून सुरुवात करतो. बांधवानो, उद्याच्या सात तारखेला आपल्याला लोकसभेसाठी मतदान करायचंय. हे मतदान करत असताना काही गोष्टीचा उलगडा होणं आपल्याला क्रमप्राप्त आहे. आपण बघितलं असेल, मागची पाच वर्ष आपला खासदार म्हणून जी संधी आपण मला दिली त्या संधीचं सोनं करायचं मी त्या ठिकाणी अखंडपणे पाच वर्ष प्रामाणिक प्रयत्न केला. माझ्या पूर्वीच्या काळात सुद्धा अनेक खासदार झाले असतील, पण मला वाटतंय निवडणूक झाल्याच्या नंतर भेटणारा, दिसणारा आणि कायम फोनवर उपलब्ध असणारा पहिलाच खासदार माझ्या रूपानं या धाराशिव लोकसभा मतदारसंघाला मिळालेला आहे. बांधवानो, तुमचा आणि माझा संपर्क आहे का नाही हो? आहे का नाही? मग का बारीक आवाजात बोलायला ईडी लावती ती काय मागं तुमच्या? संपर्क आहे ती मान्य आहे. आता माझ्या संपर्काचं बी दुःख नाही. आता एखाद्या शेतकऱ्याचं पीक कर्ज आपण बँकेत मॅनेजरला फोन करून द्यायला लावलं तरी म्हणते चिल्लर काम आहे. एखाद्या शेतकऱ्याच्या लेकराचं शैक्षणिक कर्ज बँकेत फोन करून जर द्यायला लावलं तरी विरोधक म्हणते चिल्लर काम आहे. त्या गरीब दवाखान्यात ऍडमिट झाल्यावर त्या बिचाऱ्याला बिल झालेलं असतंय लय मोठं, दोन हजार तीन हजार आपल्या फोननं त्याचं वाचते, तर दोन तीन हजार वाचलं तर त्या बिचाऱ्यासाठी मोठी मदत असते. पण ही मोठी माणसं म्हणते चिल्लर आहे. आता चिल्लर आहे का हो ही? मला माझी एक अपंग भगिनी एसटीत जागा मिळत नाही म्हणून मला फोन करते. कधी फोन करतोय हो माणूस आपल्याला? आपलेपणा वाटत असेल आणि ह्याच्याकडून काम होतंय विश्वास असेल तर. मला वाटतंय त्या आपलेपणातून त्या बहिणीनं मला फोन केला, कंडक्टरला बोलून त्या बिचारीला जागा करून दिली. आता आपलीच बहीण अपंग असती ना, आपलीच बहीण जरी इष्टीत असती ना, आपल्या बहिणीचा जर फोन आला असता तर आपण काय चिल्लर काम म्हणला असता का हो? होय, त्या बिचारीला जागा मिळवून दिली, पण ह्या लोकांचं म्हणणं आहे चिल्लर काम आहे. आता मतदान घेताना त्या बहिणीचं मतदान लागणार आहे का नाही ह्यांना?
का चिल्लर म्हणून मागणार नाही ती? बांधवानो, एक नाही असंख्य कामं मी केलेत. माझा फोन नंबर तहसीलच्या बाहेर आहे, माझा फोन नंबर पंचायत समितीच्या बाहेर आहे, माझा फोन नंबर दवाखान्याच्या बाहेर आहे, माझा phone number M S C B ऑफिसच्या बाहेर आहे, माझा फोन नंबर बँकेच्या प्रत्येक शाखेच्या बाहेर आहे. आणि ती लागणार आहे का नाही? नाहीतरी लिहिलेले नंबर सहसा लागत नसतात, पण ओमराजेचा सगळेच्या सगळे नंबर लागतात का नाही? आणि नाही बी लागला तर माघारी फोन करून विचारते का नाही? आणि मग ह्या कामाला ही सगळी मंडळी हिनवते, चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे, चिल्लर काम आहे. आता ज्या ड्रायव्हरची गाडी आडरानाला पंक्चर झाली त्याला जॅक नव्हता, आता त्या बिचाऱ्याला जॅक खासदाराला मागायला बी काय त्याला संकोच वाटला नाही. मला वाटतंय ती साधा ड्रायव्हर सुद्धा खासदार असणाऱ्या माणसाला आपला मानतं ही विश्वास मी या लोकसभा मतदारसंघात निर्माण केलाय. आणि ह्या कामाला जर कोण चिल्लर समजत असतील तर मला त्यांना विचारायचं की आता त्या लोकसभेला त्या ड्रायव्हरचं मतदान लागणार आहे का नाही? आता त्याचे पाय धुवून तीर्थ पेतेल. पण आता तुम्हाला माझं आव्हान आहे, तुमच्या गोरगरिबाची मी मागच्या पाच वर्षात जेवढी सेवा केली, जितकं म्हणून मला करता आलं तेवढा प्रामाणिक प्रयत्न केलाय. त्या गोरगरीब लोकाला एवढंच माझं आव्हान आहे की तुम्हाला मला सगळ्याला चिल्लर समजणाऱ्या लोकाला येणाऱ्या सात तारखेला चांगला बंदा हबाडा दाखवायचं काम तुम्ही करा. माझ्या फोननं काहीच होत नाही तरी सात आठ आमदार सारखं रोज वाव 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 का करायला लागली ती? जर काहीच होत नाही तर नाच सोडून दे ना म्हणाव, तू तू नाच सोडून दे. काय होतंय काय होत, अरे काय होत नाही तर गप बस ना, थंड पड ना म्हणाव, कशाला माझ्या फोनवर येतोस म्हणाव. बाबानो, माझा फोन त्यांच्या टकुऱ्यात असा घुसलाय असा घुसलाय की चार तारखेच्या निकालातच ही बाहेर पडेल की नेमकं ही फोन उचलल्यावर काय होतंय ते आज नाही कळणार त्यांना. आता पुढे जातो, माझ्या विरोधातले उमेदवार प्रचंड मोठी शक्ती आहे, चाळीस वर्ष कायमस्वरूपी मंत्री म्हणून काम करणारी माणसं आहेत आणि त्यांच्या चाळीस वर्षाच्या कार्यकाळात म्हणजे डॉक्टर पाटलाच्या चाळीस वर्षात, त्याच्यानंतर राणा पाटलाला मला वाटतं भैया आमदार असताना तुम्हाला डावललं भैया, पण राणा पाटलाला वर्गात सुद्धा मास्तरनं कवा मॉनिटर केलं नसेल, त्याला आमदार नसताना मंत्री केलं. आता त्याचं चाळीस, वडला आपलं वडिलाचं चाळीस, त्याचं पाच, पंचेचाळीस वर्ष ही बहादर लोक महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. ह्या मंत्रिपदाचा उपयोग आपल्या जिल्ह्याला काय झाला हो? केंद्र अर्थाबाकी सांगतो, केंद्र सरकारनं दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली आणि त्या दरिद्री जिल्ह्याच्या यादीत आपला धाराशिव जिल्हा ह्या बाप लेकाच्या कर्तबगारीमुळं अख्ख्या देशात तिसऱ्या नंबरला आला. काय कर्तबगारी आहे! दरिद्री जिल्ह्याच्या यादीत जिल्हा तिसऱ्या नंबरला आणि ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केले ते मात्र श्रीमंत खासदाराच्या यादीत कितव्या नंबरला?
मग नेमका मंत्रिपदाचा उपयोग कुणाला झाला? जिल्ह्याला झाला का डॉक्टर पाटलाच्या घराला झाला? कुणाला? मी म्हणत नाही, तुम्ही म्हणता. बांधवानो, ह्या पद्धतीनं काम करणारी माणसं आहेत. मी तर म्हणतो अख्ख्या जिल्ह्यात जिल्ह्याचा काटा काढायचा सगळ्यात चांगलं जर कुणाला माहित असेल तर पाटील कुटुंबाला माहिती आहे. आणि असाच काटा काढायचा म्हणून, कारण दुसऱ्याच्या घरात कुणाला जमत नाही तात्या, दुसऱ्याला जमत त्यांच्याच घरात. महिला शक्ती बी असती तर कुणाची? ही भाजपमध्ये तू चोरलेलं हाणलेलं घड्याळ होणार का पण घे, पण आपल्याशिवाय दुसऱ्याला जमायचं तिकडं जाऊन सुद्धा. आता गंमत अशी आहे, पंचेचाळीस वर्ष पवार साहेबांनी यांना मंत्री करून सुद्धा त्या पवार साहेबाबरोबर एका रात्रीत गद्दारी करून पंचेचाळीस वर्षात मंत्रिपदाच्या काळात हाणलेलं गबाळ ईडी पासून वाचवण्यासाठी ही कुठं गेले? भाजपमध्ये गेले का नाही? आणि काय नाव दिलं त्याला? का चालला म्हणले? विकास. आता त्या भाजपला बी कमळाबाईला विकास जमला नाही काय की, पुन्हा त्या भाजपमधून पुन्हा भाजपमधून अर्चनाताई कोणत्या पार्टीत? हाणलेल्या घड्याळाकडं. आणि काय नाव दिलं त्याला परत का चालला म्हणले? विकास करायला. जोड्यानं हाणायचा विकास आहे का नाही? आता ह्यांचा विकास. आणि तुम्हाला एक सिनेमा माहिती आहे का मकरंद अनासपुरेचा, गल्लीत गोंधळ दिल्लीत मुजरा? त्या पिक्चरमध्ये अशीच आमदारकीची निवडणूक लागलेली असते. मकरंद अनासपुरे ह्यांच्या डॉक्टर पाटलासारखा, राणा पाटलासारखा चाबरा माणूस देवाला म्हणते मला आमदार कर, तुला सोन्याची टोपी घालतो. देव प्रसन्न होतोय, ह्याला आमदार करतोय. आमदार झाल्यावर देव वाट बघतोय की आता सोन्याची टोपी आता येते का मग येते, आता येते का मग येते. जसं आपण विकासाची वाट बघायला मागच्या पंचेचाळीस वर्ष तशी. आणि ती गावात जाते, सोन्या नावाचं पोरग हुडकीत आईट फेकी, त्याला टोपी घालते आणि त्याची काढून देवाला घालते, म्हणते घे सोन्याची टोपी. मकरंद अनासपुरेची सोन्याची टोपी डॉक्टर पाटलाच्या कुटुंबाचा जिल्ह्याचा विकास ह्याच्यात तीळ मात्र फरक नाही. नुसतं फसवायचं काम ह्या बापलेकाने केलं, हे मग तुम्हाला आवर्जून सांगायचंय. एवढं करून पवार साहेबाला गद्दारी करून भारतीय जनता पार्टीत जाणारी ही माणसं एकीकडे आहेत आणि दुसऱ्या बाजूला ज्या पवार साहेबांनी मला एकदा आमदार केलं, खासदार केलं, भैयाला तीनदा आमदार केलं, त्यांच्या बरोबर दगाबाजी गद्दारी न करता त्यांचा पक्ष फुटत असताना, चिन्ह फुटत असताना, नाव जात असताना तात्या असेल, मी असेल, भैया असतील, आपण इथं बसलेली सगळी खुद्दार मंडळी असतात, निष्ठेनं इमानदारीनं सत्ता चालली आहे, पक्षाचं नाव चाललंय, चिन्ह चाललंय, पलीकडे गेले की पन्नास खोके भेटायलेत, मंत्रीपद भेटायले, ह्या सगळ्यावर लात मारून इमानदारीनं त्या पक्षप्रमुखाच्या पाठीशी उभारणारे आम्ही सगळी खुद्दार मंडळी आहेत. आता मला तुम्हाला विचारायचंय, जी पवार साहेबाशी इमान राखत नाहीत ती तुमच्या मताशी राखतील का? जी उद्धव साहेबाशी इमान राखत नाहीत ते तुमच्या मताशी राखतील का?
ही गत आहे. पुढं घराणेशाहीवर कमळाबाई लय बोलती, बोलती का नाही? आम्हाला घराणेशाही संपवायची. बरं झालं राणा पाटील तेरखेड्याचा रहिवासी नाही, नाहीतर सरपंच कोण राहिलं असतं? राणा पाटील. उपसरपंच अर्चनाताई म्हणते, सदस्य हा चलू द्या, पंचायत चलते का? चलू द्या, चलू द्या. दोन हजार एकोणीस ला माझ्या जागी जर चुकून राणा पाटील खासदार झाला असतं तर खालची विधानसभा कोण लढलं असतं? तो किती सांगतोय फाटदिशी अर्चनाताई म्हणते बघ, त्याचं काय चूक नाही, त्याला माहिती आहे. ओमराजे एकोणीस ला खासदार झाला बांधवानो. ओमराजे जिथून विधानसभा लढवित होता तिथून आमदार कोण झालं? एका शेतकऱ्याचं लेकरू त्या ठिकाणाहून आमदार झालं. आणि आज अभिमान आहे ते कैलास पाटील सुद्धा पन्नास खोक्यावर लात मारून इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबाबरोबर प्रामाणिक आहेत. घराणेशाहीवर भाषण करणारे इकडून घराणेशाही मोडून त्या ठिकाणी सगळ्याला संधी देणारा एकीकडे आहे. मला लालसा नाही बांधवानो, बिलकुल लालसा नाही. ह्या भावनेतनं मी त्या ठिकाणी काम करतोय. आता बघितलंय आपण मागचे पाच सहा दिवस झोपी गेलेला जागा झाला, भैया झोपी गेलेला जागा झाला, अचानक माईक हातात आला आणि तोंडातून काय बोलताव, काय काय बोलताव म्हणाव. अहो साहेब, तुम्ही महाराष्ट्र राज्याचे मंत्री आहो, ठीक आहे, तुमच्यावर संस्कार झालेत का नाही ती तुमच्या आईवडिलाच्या संस्काराचा भाग आहे, पण तुम्ही मंत्री म्हणून काम करत असताना काय भाषेत बोलता हो? पटतंय का हो तुम्हाला? पटतंय तुम्हाला? बरं, आपल्या तोंडातून बोलत असताना त्या गोष्टीची शहानिशा करावी, आधी खात्री करावी, मग बोलावं. कशासाठी चाललंय मला कळना गेलंय. पण ज्या पद्धतीची भाषा वापरली जाते त्याच्यातून एवढंच दिसतंय की तानाजी सावंत साहेबाचे संस्कार किती उच्च दर्जाचे आहेत. ह्याच्यापेक्षा जास्त काय मला बोलायची आवश्यकता नाही, है का नाही? उच्च दर्जाचे आहेत ना. काय भाषेत बोलतो तुम्ही? आम्ही बी आमच्या आईबापाच्या पोटी जन्म घेतलाय, तुम्ही बी तुमच्या आईबापाच्याच पोटी जन्म घेतलाय. किमान त्यांचा तरी अपमान करू नका. काही अधिकार नाही दिलेला आपल्याला त्यांचा अपमान करायचा, काही अधिकार दिलेला नाही आपल्याला त्यांच्यावर बोलायचा. आता तर काल भाषणात तिसरंच बोललं. मी माझ्या अख्ख्या लोकसभेच्या निवडणुकीत राजेसाहेबाचा विषय एकदा तरी काढला का हो? बरं, नाही काढला तरी राजेसाहेब माझे वडील होते, त्यांची हत्या झाली ही खोटी गोष्ट आहे का? राजेसाहेबाची हत्या झाली म्हणून ओमराजे राजकारणात आला ही खोटी गोष्ट आहे का? ह्या केसचा निकाल त्या ठिकाणी दोन हजार सहा पासून आज चोवीस उजाडलंय, अजूनही लागू दिला जात नाही, ही खोटी गोष्ट आहे का? का डॉक्टर पाटील रोज तारखा वाढवून घेते? माझं त्यांना एवढंच विनंती आहे की तुम्ही माझ्या वडिलांवर बोलायची तुमची लायकी नाही, अवकात नाही, तरी पण भोकलाव तुम्ही.
तुम्हाला एवढीच विनंती आहे की तुम्ही मंत्री आहात, तुमचा मानणारा टरबुजा गृहमंत्री आहे, वर तिकडचा अमित शहा गृहमंत्री आहे, तिघाला एवढी विनंती आहे, खासदार म्हणून नाही, ज्याच्या पोरा ज्या पोराच्या वडिलाची हत्या झाली त्याचा केसचा खटला चालू आहे, तुमच्याकडे सगळे यंत्रणा आहे, एवढीच विनंती आहे की तुमच्यात जर दम असेल तुमच्यात जर दम असेल तर ह्या केसचा निकाल फास्ट ट्रॅक कोर्टाकडे द्या, दोन महिन्यात ह्याचा निकाल लावून घ्या, उद्या दूध का दूध आणि पाणी का पाणी, मला मग तुम्हाला मानतो म्हणावं मी. आणि भानगड अशी आहे भैया, बॉयलर कोंबडीचा अंड माहिती आहे का तुम्हाला? त्याला बाप असतंय का हो? जरशा गाईचं वासरू त्याला बाप असतंय का हो? मग असं बॉयलर कोंबडीचा अंडन जरशा गाईचं वासरू जर बापाबद्दल काय बोलत असेल तर आपण समजून जायचं की ही सुद्धा काय बोलायची फार आवश्यकता नाही मला वाटते त्याच्यावर. आणि तात्या ती जेवढ्या ऍक्टिव्हेट होतील त्यांचं जेवढं कार्य आहे, इतकं भयंकर कार्य आहे, इतकं विकास, आता कसं म्हणायचं, सारखं मी दिलं मी दिलं मी दिलं. आता ओमराजेने बी आर डी एस एसच्या माध्यमातनं आपल्या जिल्ह्यात तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपयाचे चाळीस नवीन सबस्टेशन तेहतीस केव्हीचे आपण आपल्या जिल्ह्यात मंजूर करून घेतले. त्या आर डी एस एसचा बी अध्यक्ष खासदार आहे बरं का जिल्ह्याचा. आणि तुमचे जे लाईटीचे फोन येत होते ही भावना लक्षात घेऊन तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये खर्च करून चाळीस नवीन तेहतीस केव्हीचे सबस्टेशन, अडोतीस ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर आणि सगळ्यात महत्वाचं जे ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर जिल्ह्यात मंजूर केले ते आपल्या वाशी तालुक्यातले पारा एक, लिंगळगाव पिंपळगाव लिंगी दोन, पारडी तीन आणि बावी मांडवा चार, या चार ठिकाणी ॲडिशनल पॉवर ट्रान्सफॉर्मर मी खासदार या नात्यानं, आर डी एस एसचा अध्यक्ष या नात्यानं मंजूर करून घेतलेत. बावीसशे पन्नास वैयक्तिक शेतकऱ्याची डीपी मंजूर करून घेतलेत. पंधराशे पन्नास जी डीपी त्रेसष्टचे होते ते शंभरचा करायचा निर्णय घेतलाय आणि ह्याच्यासाठी तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये सुद्धा मंजूर करून घेतलेत. पुढच्या दोन वर्षात ही कामं झाल्याच्या नंतर लाईटच्या बाबतीत कसलीही अडचण आपल्या तालुक्यात राहणार नाही, जिल्ह्यात राहणार नाही. हे ओमराजेचं ठळक काम आहे, जरा त्यांना सांगा. पण माझा मूळ प्रश्न आहे की ही तेराशे तीन कोटी सत्तर लाख रुपये जे मी आणले, मी काय माझी गोवर्धनवाडीची जमीन इकून आणले का? कुठून आणले हो? शासनाच्या काय बापाच्या घरी तिजोरी आहे? अरे जीएसटी भरताव का नाही? खतावर अठरा टक्के भरून अजून निश्चिती झाली का नाही?
शर्ट आहे, पॅन्ट आहे, घड्याळ काय घ्या, तुमचं मोबाईल काय मोबाईल घ्या, अजून काय घ्यायचं ते घ्या, सगळ्यावर जीएसटी आहे का नाही? माणूस वर गेल्यावर पोचवायच्या सामानावर सुद्धा जीएसटी आहे त्याच्या. हा, जीएसटी देके जाने का ऊपर. हा, मग ही जीएसटीचा पैसा कुणाचा आहे? मग तुमचा पैसा तुमच्यासाठी खर्च केला तर आम्ही का नाकड्या नाकाचं भूषण आणायचं फुकट? हाय का कारण काय? तुमचे पैसे तुमच्यासाठी खर्च करणं आमचं कर्तव्य आहे का उपकार आहे? कर्तव्य आहे. ओमराजेने कधी सांगितलं नाही, पण ही सगळीच रोज वाह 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 भुकायली म्हणून म्हणलं आता सांगणं गरजेचं आहे म्हणून सांगितलं बांधवांनो. धाराशिवचं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय डॉक्टर पाटलानं एक्क्याण्णव ला मंत्री असताना मंजूर झालेलं कुठं नेलं का? नेरूळ. का हो? इथं काय जनावर राहत होती? बरं झालं सापडलं मला मुंबईला. आणि ती गिन्यान गेलेलं मला काय म्हणतंय, धाराशिवला मंजूर असलेला एखादा पुरावा दाखवा. आता काय सरकारनं तुम्हाला फेकून आणलं का असं मेडिकल कॉलेज? तुम्ही प्रस्ताव घेऊन गेला असाल ना की बाबा आम्हाला मेडिकल कॉलेज जी द्यायचंय ती तुम्ही मुंबईत द्या. तुम्ही जर पाहुणं होऊन गेला असता धाराशिवसाठी तर मेडिकल कॉलेज कुठं मिळालं असतं? आता पाहुणं होऊन गेला कुणासाठी? मग झक मारायला इथं होईल का म्हणावं सोयरीक जुळल इथली? काय आम्हाला धोत्रावर इन करतंय वाटतंय काय की त्यांना माझ्या भाषेमुळं? मागणी दरिद्र्याने तिथली केली, मंजुरी कुठे मिळाली? तिथं मिळाली. आणि तेवढी मंजुरी मिळून काय म्हणतंय, आम्ही फुकट इलाज करतो. मग मी त्याचं माहितीच्या अधिकारात काढलं आणि माहितीच्या अधिकारात असं लक्षात आलं, Terna speciality hospital and research centre ह्या कॉलेजमध्ये त्यांनी माहितीच्या अधिकारात मी माहिती काढली, महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ हे हॉस्पिटल घेतंय. योजना काय आहे? उपचार हॉस्पिटलनं करायचं आणि पैसे कोणी द्यायचं? सरकारनं. असं असताना ही पटुषा काय म्हणते, आम्ही फुकट करताव. मग माहितीच्या अधिकारात काय माहिती मिळाली? दोन हजार बाराला चोवीस पेशंटवर पंचवीस प्रकारच्या शस्त्रक्रिया आणि क्रिया झाल्या. दोन लाख पन्नास हजार सातशे पन्नासचा आहेर यांनी सरकारकडून घेतला. दोन हजार तेराला तर गंमत झाली, सोळा पेशंटवर एकशे अडोतीस वेळा खोल फिटिंग झाली आणि त्याच्यासाठी दहा लाख तेरा हजार पाचशे रुपये घेतले. माझं इतकंच म्हणणं आहे, राणा पाटील, मल्हार पाटील, की तेवढी सोळा माणसं इथं आणून दाखवा, नेमकी आहे ती का? दोन हजार चौदा नऊ पेशंटवर ऐंशी प्रकारच्या खोल फिटिंग, एकदा आणून दावा तरी आम्हाला बघू तर द्या. आणि त्याच्यासाठी पैसे किती? अकरा लाख बत्तीस हजार पाचशे. ह्यांचं सगळं पैसे एकत्रित केलं तर अठरा कोटी तेवीस लाख एकाहत्तर हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपये ह्यांनी सरकारकडून आहेर स्वीकारलाय. आणि इकडं भूषणात आपल्याला सांगतेत की आम्ही तुझा उपचार कसा केला, फुकट आहे, फुकट आहे. कसा गप बसला बुच हाणल्यावर पुन्हा पत्रकार परिषद घेतल्यावर बोलला का पुन्हा काय? हा, उई की टुई नाही, पुन्हा गचगार आहे. आणि ही गायबानं आता मला सांगा, धाराशिवला मेडिकल कॉलेज असतं तर लवकर इलाज झाला असता का नेरूळला जाऊन? आणि तुमच्या गावात जर कुणाला तिथं इलाज केला असेल तर जाहीर आव्हान आहे, तुमचं रेशन कार्ड आणि आधार कार्ड घेतल्याच्या बगर केलाय का? एक बी सापडायचा नाही. का घेतलंय रेशन कार्ड, आधार कार्ड? उपचार हितन पैसे. बांधवांनो, ह्या पद्धतीची माणसं आहेत. ओम राजेनं मेडिकल कॉलेज मंजूर करून घेतलं, पण धाराशिवमध्ये केलं, शासनाच्या मालकीचं केलं. पुढच्या वर्षी डॉक्टर झालेली पोरं आपल्या धाराशिवच्या मेडिकल कॉलेजमधून बाहेर पडतेत. बांधवांनो, हे माझं काम. त्याच्यासारखं स्वतःच्या बापाच्या मालकीचं नाही केलं का तर आम्हाला लोकांची काळजी आहे, त्याच्यासारखी घराची काळजी नाही. ही माझं दुसरं ठळक काम. आपल्या माहितीसाठी एकशे तेहतीस किलोमीटर लांबीची प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या अंतर्गत एकोणनव्वद कोटी रुपयाची कामं मी मागच्या पाच वर्षाच्या काळात खासदार म्हणून केली. खासदार म्हणून एकोणनव्वद लाख रुपये निधी आपल्या वाशी तालुक्यासाठी दिला. तीस चोपन्न पन्नास चोपन्न मधनं नव्वद लाख रुपये मागच्या पाच वर्षात वाशी तालुक्यासाठी दिला. जनसुविधेमधनं पस्तीस लाख. आणि सगळ्यात महत्वाचं, जे दिव्यांग बांधव आहेत आपले, अपंग बांधव आहेत, यांच्यासाठी आलिमको नावाची संस्था आहे. एकोणीसशे शहात्तर पासून साहित्य वाटप करते. शहात्तर ते नव्वे दोन हजार एकोणीस पर्यंत एकाही खासदारानं वाटप केलं नाही, योजना राबवली नाही. मी पहिला खासदार आहे ज्यानं योजना राबवली आणि त्याच्या अंतर्गत तीन चाकी साधी सायकल असेल, इलेक्ट्रिक सायकल असेल, कानानं ऐकायची मशीन असेल, कृत्रिम पाय असेल, कृत्रिम हात असेल, व्हीलचेअर असेल, कमोड चेअर असेल, त्याचबरोबर त्या ठिकाणची स्मार्टफोन असेल, स्मार्ट स्टिक असेल, हे चार कोटी एकसष्ट लाख रुपयाचं साहित्य माझ्या अपंग बांधवाचा एक पैसाही खर्च न करता त्यांना मोफत वाटायचं काम ह्या ओमराजेनं केलंय. ही कामं का सांगायलोय? मला सांगायची इच्छा नव्हती, पण तुम्हाला बी कळावं की जी माणूस शेतकऱ्याच्या साध्या गोष्टीकडे इतक्या गांभीर्यानं लक्ष देतंय, ती तुमच्या जीवनावर परिणाम होणाऱ्या कुठल्याही गोष्टीकडे दुर्लक्ष करू शकत नाही, म्हणून सांगितले. आता पुढं भाई और बहिनो, ती बी उद्या आहेत आपल्याकडं. मग त्यांना माझा पहिला प्रश्न आहे की मोदी साहेब उद्या आल्यावर लांब लचक भाषण असण्यापेक्षा उगा मी विचारलेल्या साध्या साध्या प्रश्नाची उत्तर द्या. मी तर काय साधारण माणूस आहे, चिल्लर माणूस आहे, आणि चिल्लर माणूस पाडायला किती माणसं येऊ लागलीत बघ की, किती माणसं येली ती. हा, आपण चिल्लरच, आपण काय चिल्लर आहो. हा हा थांब, काय म्हणते ती भाई और बहिनो, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजाच्या स्मारकाचं अरबी समुद्रात भूमिपूजन केलतं का नाही? केलतं का नाही? झालं का हो? हे जे विचारावं लागेल का नाही? पुढं, किसान की आमदनी दो हजार बाईस तक दुगनी होगी, झाली का? अरे आज कसं नाही, अकरा हजार रुपयाचं सोयाबीन काटा काढून पामतेल आयात करून सोयाबीन आयात करून किती हजाराला आणलंय? चार हजाराला. झाली का निश्चिती?
अकरा हजाराचं चार हजाराला तर किती फरक पडला? सात हजाराचा. तरी पाचशे पाचशे मोदीला देऊन टाकू, आपल्याला देतील तशी. सहाच धरू, क्विंटलला सहा हजार, एकरात किती क्विंटल निघते? पाचच धरा, कमीत कमी धरू, मोप दहा क्विंटल बी निघतंय कुणाला, पण आपण पाचच धरू, वरचं पाच त्या दोघाला देऊन टाकू. पाच क्विंटल तर सहा हजाराच्या फरकानं पाच सक तीस हजार रुपये एकरात नुकसान. पाच एकरात किती झालं? पाच त्रिक दीड लाखाचा निबर हबाडा खाल्लाय आपण सोयाबीनच्या भावात. आणि पारावर बसून चर्चा करताव की चार महिन्याचं दोन हजार तुला आलं का रे? आता दीड लाख जास्त आहेत का चार हजार के होय रे, दोन हजार जास्त आहेत. बरं, चार दोन हजार चार महिन्याला, आणि सोयाबीनचं पीक बी चार महिन्याचंच आहे की, म्हणजे नुकसान चार महिन्यात दीड लाख झालंय आणि मिळाले दोन हजार. चार महिन्याला दोन हजार, महिन्याला किती? महिन्याला पाचशे, दिवसाला सतरा रुपये दिवसाला म्हणलं तर काय येतंय? एकानं सांगितलंय मला, म्हणले दादा त्याच्यात तीन रुपये टाकले की तीन इमल येतात म्हणले. हा हा शेतकरी सन्मान. कांद्यावाले आहे ती गाव, कांदेवाले तर लय मस्त हिंडायला लागली ती, त्यांची कायमची निश्चिती झाली. कांदा साठ रुपयाला गेला की कांद्यावर निर्यात बंदी, आणि पुन्हा निर्यात बंदी केल्यावर कांदा आपण कुठं टाकून दिला? उकंड्यावर. लय मोठ्यानं म्हणलं बाबा उकंड्यावर. ध्यान ठेवा, फक्त ध्यान ठेवा. ज्याजला गाव माहिती आहे का तुम्ही भूमपाल तालुक्यातलं? ती कांदा घेऊनच बसली ती. का माहितीचा उमेदवार कवा प्रचाराला येतंय की म्हणले. अजून काय गेला? ही कांद्याची परिस्थिती. दूध, बिसलेरी बाटलीच्या पाण्याचा भाव वीस रुपये लिटर आहे आणि गाईच्या दुधाचा भाव चोवीस रुपये लिटर आहे. कशी जग मारायची? आता ह्याच्या पुढचं तुम्हाला दाखवतो. फोन कुठं आहे रे माझं? आता नीट ऐकायचं बरं का, शांततेत, कालवा करायचा नाही. बघा बघा मोदी साहेब काय म्हणते ती नीट शांततेत ऐका. थांबा थांबा, बोलतो सगळं.
मेरे किसान भाइयों को मैं वादा करता हूं कि भारतीय जनता पार्टी की सरकार बनने के बाद पहली ही मीटिंग में पहला ही काम किसानों की कर्ज माफी का कर दिया जाएगा. और मैं खुद मैं खुद इस काम को करवा के रहूंगा, ये मेरी जिम्मेवारी मान लीजिए.